हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा सगळे गेले कामाला, यायचा पण टाईम झाला. तर मी आज दुपारी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे बरं का, कारण अरे यार माझा आहे ना कॅमेराचाच प्रॉब्लेम झाला. तर काय बोलत होते मी, हा तर सगळे गेले, माझं काम थोडंफार आवरलं आहे बघा. कपडे कपडे कसे भिजतात माझी, काम करताना भांडे घासले ना बेसिनचे तर पाणी भिजले माझे कपडे. तर मी काय बोलत होते, चला बघा माझं असं होतं. हा मी काय बोलत होते की बघा आता दुपारचं मी आजच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे की मुलं वगैरे गेल्यावर मी दिवसभर घरात काय करत असते. तर घरामध्ये मी तर हाऊसवाईफ आहे, तर तुम्हाला दाखवते आजच्या ब्लॉगमध्ये मी दुपारच्या वेळेस काय करत असते. तर बघा आता पोरं गेली, किचन आवरलं, मिस्टर दुपारी जेवायला येतात, मग त्यांच्यासाठी भातच बनवला मी सकाळी. काय बनवलं होते ते बघूया पहिलं. आणि मग मिस्टर येणार आहेत आता थोड्या वेळाने जेवायला, मला परत लादी पुसायची, तर त्याच्यात पहिलं बघूया. मी मिस्टरांना आज मला भजी खाऊ वाटतात, ते बोलले घेऊन ये घेऊन या त्यांना. आणि रस पण खाऊशी वाटते आता, थोडंसं गरम होतं आमच्याकडे, तुमच्याकडे होते का कमेंटमध्ये सांगा. तर चला मी तुम्हाला पहिलं दाखवते की मी आज काय बनवलं आहे. आई गं खूप आळस येतो. तर चला बघूया. तर बघा पहिली गोष्ट, हा किचन आवरून घेतला मी, हे बघा इकडे, आणि इकडे भांडे घासून घेतले. म्हणजे भांडे झाले ना मला थोडं किचन आवरलं ना मग नंतर खालचं करता येते. तर बघूया मी आज काय बनवलेलं. हे बघा इकडे अशी वाटाणा बटा वाटाणा आहे ना माझ्याकडून एवढा गार झाला ना आज काय सांगू. हे बघा <laughs> वाटाणा बटाट्याची भाजी बनवली होती मी आज टिफिनला पोरांना आणि नाश्त्याला. आणि इकडे बनवली हे बघा फराळाचं चपाती. हे बघा ही लास्टची होती तर ती करपलेली चपात्या बनवल्या होत्या, पण मग मी आज दुपारी काहीच नाही बनवलं बघा. तर ही वाली भाजी होती म्हणून मी हा थोडा जिरा राईस बनवला की ह्याच्यासोबत खाते. तर मी आज एवढंच बनवलं आणि बाहेरून भजी आणायला सांगितलेत. तर चला ते येतील आता, मी तोपर्यंत आहे ना बघ इकडं बादली भरून ठेवलेलं आधी पुसून घेते. हे बघा फरशी पुसायला घेतली आणि मिस्टरांचा फोन आला, दोन मिनटात येणार आहे. मग आता फरशी पुसायचं कॅन्सल, ते गेले ना मग निवांत पुसणार. तर चला आता ते आले ना मस्त गरमागरम भजे खाऊया. मला ना खूप राग येतो असं फरशी पुसली आणि वर आलं आणि किचकिच केलं ना मग मी लई चिडते, त्याच्यामुळं मी कॅन्सल केली आता फरशी पुसायची. आणि तुम्ही बोलता टिकली कुठे गेली, तर मी आंघोळ केलं केलं लावलेली सकाळी, तर ती पडली तर मी परत लावतच नाही, अशीच राहते दिवसभर. हे आहे ना एवढं घातलंय ना मी एवढं जड, तर हे काय करायचं आहे ना. मी असं त्यांना बोलते बरं का, ते बोलतात टिकली कुठे.
म्हणून मी आता जास्त असं घाम आला की मला टिकलीच राहत नाही, मग मी अशीच राहते बरं का. तर चला ते आले ना मी तुम्हाला दाखवते ते काय काय आणतील खायला. तर मला असं बाहेरचं जास्त खाते मग अशी जाड होते. ठीक आहे जाऊन द्या, <laughs> एकच ला लाईफ आहे खाऊन पिऊन. तर चला ते आले की मी तुम्हाला दाखवते काय काय आणणार आहेत ते खायला. आमचे माझे माझे तुमचे माझे अहो घेऊन आले बघा इकडे असा मस्त असा उसाचा रस आणि भजी आणलायत का काय आणलाय तो बोला की. त्यांना बोलूच ना वाटत ब्लॉगमध्ये. आयुष्यपत सांडले बघा माझ्याकडून. हे बघा काय काय आणले, मिरच्या भजे, वाव मस्त आहेत बघा भजे. आणि पाव कोण आणणार हो? का ना आणले, नाही वाढत वजन बिजन. तर बघा ते पावच नाहीत खाऊ देत, काय माहिती आम्हाला पाव मॅगी असे प्रकार नाहीत खाऊ देत. तर मी ही असं काढत होते तर सांडलं बघा इकडे अशी मस्त चटणी आणि असे मस्त गरमागरम भजे. तर चला जेवूया, भूक लागली. हे बघा आजच्या जेवणात काय काय आहे, असे मस्त भजे आणि वडे, मिरच्या, ही चटणी एवढी छान लागते ना भज्यासोबत. आणि इकडं बटाट्याची भाजी, हे काय आहे जिरा राईस, साहेब जेवतात. चला असं मस्त मस्त. आणि हे बघा असं भजे खायचे बघा, हे असं चटणीसोबत. मला पहिलं ना आवडायचे, आता आवडते काय माहीत का. तर चला आम्ही करतो जेवण. हे बघा जेवण वगैरे झालं की मग असं काम करायचं, म्हणजे आपलं जेवण आहे ना हजम होतं. तर मी असं काय करते, जेवण झालं ना असं काम करत असते. तर चला बाबा मी फरशी पुसते, माझा फोन पडल पाणी. बघा काम वगैरे झालं आणि असं लोळायचं काम असते माझं दिवसभर, आता बेडवर लोळायचं काम असते. पण माझ्या मैत्रिणीचा फोन आलेला, म्हणजे मैत्रिणीचा असं ओळखीचे आहे, ते बोलले तुझं पार्लर झालंय ना, मी म्हटलं हो. तर ऐ ग एकदा पडलं ना मला उठूच नाही वाटत माहिती आहे का. तर असं एकदम भारी वाटतं माहिती आहे, काम केलं ना एकदम बॉडीला असं रिलॅक्स वाटतं झोपलं की. हां मी कुठं कुठं होते तर हा फोन आलेला, तर ती बोलली सामान वगैरे आहे का तुझ्याकडे, मी म्हटलं आहे ताई वॅक्सिंगचं वगैरे. तर ती बोलली मला वॅक्सिंग करायचं आहे. <laughs> तर माझा पहिला कस्टमर आहे बरं का. तर चला बघूया आपलं सामान कसं आहे काय नाही. पण मला एवढा कंटाळा आलाय ना आता तुम्हाला काय सांगू. सकाळपासून मी घरातून डबे केले पोरांचं सगळं आवरलं, आता वरती येऊन थोडं पडले ना तर लय ऐक काय सांगू तुम्हाला. तर चला बघूया माझं सामान कसं आहे, मग त्यांना सांगता येईल की हा ताई मी येते. तर चला बघूया कसं आहे आपलं सामान. वॅक्सिंगचं ठीक असतं, ते काही खराब नाही होत, तरी पण एकदा बघूया. तर चला बघूया. तर हे बघा मी इकडे ठेवलेलं वरती, वरती कोण काही नसतं रे, पोरं माझे एवढं हे कर. अरे यार, तर बघा मी स्टीमर आणलेला ना, हाय तसाच आहे बघा, मी काढलं सुद्धा नाही. तर बघूया, नशिबाने मी होम सर्व्हिस देणार आहे, तर झालं तर झालं, नाही तर कसं आहे आमच्या इकडं ना असं थोडासा एरिया हायफाय आहे ना, ते घर माझं घरामध्ये नाही येत आणि मला सामान घ्यायचं आहे. म्हणजे सामान घ्यायचं म्हणलं ना तुम्हाला सांगते खूप पैसे लागणार आहेत. पण मला मिस्टर बोलतात घेऊन देते, पण मी काय म्हटलं इकडं पार्लरचं आमच्या गल्ली गल्लीमध्ये पार्लर आहे, गल्ली गल्लीमध्ये पार्लर आहे आणि सामान पण खूप एक दोन लाख रुपये तरी लागतील. तर एवढे सध्या आमच्या माझ्याकडे नाही आहेत, म्हणजे आहेच असं नाही की, पण मी एवढी आता नाही करू शकत. पोरीची दहावी आहे, फीस भरायची आहे, अजून काय बोलतात फीस भराय मला फीस भरली ना त्यांनी परत खूप खर्च असतो. स्वतःचं घर असलं ना तरी पण लय खर्च असतो. तर बघा चला बघूया सामान काय काय आहे माझ्या. हे बघा माझं सामान कुठे काय माहिती. हे आहे ना मी राईचं तेल मला ना चिकनगुन्या झालता ना बॉडीला मसाज करायला आणला होता, पण ते आहे ना हेच नाही झाला. तर माझं कुठे गेलं काय माहिती ट्रिप्स, तर माझे ट्रिप्स नाही भेटत बघा, एवढा पसारा पडलाय तुम्हाला काय सांगू. तर ह्याच्यामध्ये आहेत बघा. तर वॅक्सिंगचं तर आहे बघा माझ्याकडे सामान, हे बघा. हा तर बघूया वॅक्स कसं आहे तस. हे बघा, अरे यार कसं काढायचं असं करून आहे माहिती हो, पण नाही का फोन हातात कसा पकडायचा आहे बघा. वाव चांगला आहे अलोवेराचं फ्लेवर. आणि हे काय वॅक्स वगैरे खराब नाही होत बघा. माझ्याकडे वॅक्सिंगचा डबा आहे, स्पॅच्यूला बोलतात बरं का ह्याला, असं लावायचं. बायकांचं खूप अवघड असतं बाबा. तर हे बघा इकडे आहेत स्ट्रिप्स, तर आहे माझ्याकडे थोडंसंच आहे, मी घेणार आहे आता थोडं थोडं पार्लरचं सामान. हे बघा स्टीमर पण आहे माझ्याकडे. तर हे बघा एवढंच लागतंय. स्पंज आणि बाऊल आहे, खाली आहे तो. तर मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं बघा, मी हे आणलं होतं की तिला चारशे पंच्याहत्तरला नाही, पण त्यांनी कमी करून दिलं होतं. हे वालं एक आणलं होतं हे, आणि हे बघा हे आणलं होतं मी स्टीमर, साधंच आणलं होतं. तर हे बघा आहे माझ्याकडे एवढं सामान आणि खाली थोडंसं आहे, बाकीचं मला घ्यायचं आहे. बघूया नशिबात असेल तर होईल ते पण लवकर आहे ना.
तर चला, मला ना दुसऱ्या तर ना मला दुसऱ्या कुठल्या गोष्टीमध्ये वेळ नाही आहे माहिती आहे का. मला पार्लर, व्हिडिओ बनवायचे असे काम आवडतात मला. ते तसलं दुसरं काय नाही आवडत, काय ते मसनीचं वगैरे नाही का. तर चला मी एका पिशवीमध्ये करून ठेवते नाही का, ते म्हणजे घेऊन जाता येईल. त्यांचा फोन आला ना मी त्यांना सांगते की ताई आहे माझ्याकडे सामान व्यवस्थित, मग तुमचा आशीर्वाद असून द्या माझ्या पाठीशी. म्हणजे मला सगळं जमतं, पण फक्त नाही का मी कस्टमर अटेंड नाही केले, असं क्ला क्लासमध्येच केलेले. आणि माझा फर्स्ट बघूया एक्सपिरियन्स कसा असणार आहे, तर तुम्हाला मी दाखवेन. वॅक्स करताना नाही बरं का, <laughs> धरून हाणतील मला कस्टमर आलेले. तर मी काय बोलत होते की बघूया काय म्हणतात ते. तर बघा हे सगळं खाली आता अशी हे वाली बॅग नाही नेणार आहे, हे अशी बॅग खाली घेऊन जाणार आणि दुसरी बॅग मी हे करणार. दुसरी बॅग जरा भारी वाटायला पाहिजे, होम सर्व्हिस म्हणल्यावर जरा असं हाय फाय. बघूया काय होते, तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेन की मी माझा कस्टमर अटेंड केला म्हणून. तर चला त्यांचा फोन आला की मी जाईन. तर चला काय बोलतात, हे बघा पोर कपडे कुठं कुठं टाकतात, असे आहेत माझे मुलं आगाऊ. मी काय म्हणत होते, हां तर चला आजसाठी एवढंच. तर कोणाला असेल म्हणजे बाबा वस्ती धानोरीमध्ये कोण असेल तर ते लोक सांगू शकतात मला, होम सर्व्हिस देणार मी. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, बेल आयकन दाबायला विसरू नका. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.